आज शेतीमध्ये उत्पादन वाढते आहे, पण योग्य वेळी जर विक्री नसेल तर आपल्याला जो मिळणारा नफा आहे तो मिळत नाही आणि शेतकऱ्यांना मिळेल त्या भावामध्ये आपला माल मार्केटमध्ये विकावा लागतो. का होतं आहे हे? तर आपल्याकडे साठवण्याची क्षमता नाहीये, साठवण्याची सोय नाहीये आणि म्हणूनच महाराष्ट्र शासनाने नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेअंतर्गत म्हणजेच PoCRA टू अंतर्गत गोडाऊन आणि वेअरहाऊस हे उभारण्यासाठी अनुदान देणं सुरू केलेलं आहे. मग आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे की PoCRA टू अंतर्गत गोडाऊन आणि वेअरहाऊस हे कसं घ्यायचे आहे, अनुदान किती मिळणार आहे, हा जो प्रोजेक्ट आहे हा कसा सुरू करायचा आहे आणि पूर्वसंमती ते अनुदान याची संपूर्ण प्रोसेस एक्झॅक्टली काय राहणार आहे. म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. नमस्कार, मी वैजनाथ गाडेकर ETaxwala मध्ये आपलं स्वागत करतो. ETaxwala इथे आम्ही ॲग्री बिझनेस साठी कन्सल्टन्सी आणि ट्रेनिंग प्रोव्हाइड करतो. मग यामध्ये business registration, audit compliances, agri business funding आणि सबसिडी, ट्रेनिंग आणि बिझनेस ग्रोथ या सर्वांमध्ये आम्ही तुम्हाला सर्व्हिस प्रोव्हाइड करतो आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. StorageInfrastructure म्हणजे काय? StorageInfrastructure म्हणजे आपला जो शेतमाल आहे, जे काही आपण शेतीमध्ये पिकवत आहोत, तर ते साठवण्यासाठी केलेली एक व्यवस्था म्हणजेच गोदाम किंवा वेअरहाऊस आणि वेअरहाऊस रिसिप्ट जी सिस्टम आहे तर त्यासाठी केलेली योग्य अशी सुविधा. PoCRA टू मध्ये याचा जो उद्देश आहे की काढणी पश्चात जे नुकसान होतं तर ते टाळायचं आहे, शेतकऱ्यांना आपल्या सभासदांना योग्य भाव मिळवून द्यायचा आहे आणि आपले जे सभासद आहे तर त्यांना मार्केटशी पूर्ण ताकदीनिशी तुम्हाला जोडायचं आहे. तर हे केव्हा पॉसिबल होईल? जेव्हा तुम्ही शेतकऱ्यांचा माल आपल्या गोडाऊन मध्ये, वेअरहाऊस मध्ये स्टोअर करून जेव्हा मार्केटमध्ये कमी भाव असेल तेव्हा, आणि मग जेव्हा मार्केटमध्ये चांगला भाव असेल तेव्हा तो माल विकून शेतकऱ्यांना जो नफा आहे तो तुम्ही डिस्ट्रीब्यूट करू शकता. हा याचा मुख्य उद्देश आहे. मग हे गोडाऊन किंवा वेअरहाऊस सुरू केल्यामुळे काय होतं? शेतकरी शेतामध्ये त्यांचा माल पिकवतो आणि तो मार्केटमध्ये ऍज it is त्याला विकावा लागतो आहे त्या भावामध्ये. मग हा जो इथे लॉस होतो आहे तर तो कमी करणं, त्यानंतर वेअरहाऊस रिसिप्टवर कर्ज घेण्याची सोय उपलब्ध करणं, म्हणजेच शेतकऱ्याला स्टोरेज प्लस मार्केट पॉवर देणं हे या योजनेचा उद्देश आहे. मग कोण पात्र आहेत हे गोडाऊन किंवा वेअरहाऊस हा प्रोजेक्ट सुरू करण्यासाठी? मग यासाठी शेतकरी उत्पादक कंपन्या म्हणजेच F P C farmer producer company, त्यानंतर सेल्फ हेल्प ग्रुप म्हणजे महिला बचत गट, त्यानंतर सी एल एफ, त्यानंतर सहकारी संस्था, त्यानंतर शेतकऱ्यांचे जे गट आहेत तर ते शेतकरी गट, आणि ज्या गटाकडे स्वतःची जमीन आहे किंवा मिनिमम एकवीस वर्षाचा भाडे करार आहे तर अशी संस्था यासाठी पात्र आहे. लक्षात घ्या, यामध्ये वैयक्तिक शेतकरी पात्र असणार नाही. कोणते स्टोरेज प्रोजेक्ट यामध्ये मान्य आहेत? तर PoCRA टू मध्ये नवीन गोडाऊन किंवा वेअरहाऊस बांधकाम करणं, त्यानंतर warehouse receipt system compatible godown जे आहे ते इथे पात्र आहेत. त्यानंतर C M A based storage system हेही इथे पात्र आहे. आणि पुढे क्लिनिंग, ग्रेडिंग ही सर्व्हिस देणारे जे युनिट्स आहे तर तेही इथे पात्र आहे. मग या प्रोजेक्टसाठी तुम्हाला अनुदान, सबसिडी किती मिळणार आहे? तर यासाठी इथे लक्षात घ्या की तुमच्या गोडाऊनची, तुमच्या वेअरहाऊसची क्षमता किती आहे, किती कॅपॅसिटी आहे, त्यानंतर प्रति मेट्रिक टन जो काही खर्च आहे तर तो किती होतो आहे, यानुसार प्रोरेटा बेसिस नुसार तुम्हाला सबसिडी दिल्या जाते. म्हणजेच जितकी जास्त तुमची क्षमता, जेवढा जास्त तुमचा प्रोजेक्ट तेवढा जास्त तुमचं अनुदान, पण मॅक्झिमम साठ लाख रुपयापर्यंत. हा जो प्रोजेक्ट आहे कितीही तिथे कॉस्ट करा तरी सबसिडी जी आहे ती सिक्स्टी पर्सेंट म्हणजे मॅक्झिमम साठ लाख रुपयापर्यंत तुम्हाला इथे सबसिडी मिळणार आहे. या गोडाऊनसाठी, वेअरहाऊससाठी टेक्निकल अप्रुव्हल कोण देतं? तर टेक्निकल अप्रुव्हलसाठी महाराष्ट्र स्टेट वेअरहाऊसिंग कॉर्पोरेशन किंवा पब्लिक वर्क्स डिपार्टमेंट म्हणजे पीडब्ल्यू डी यांचं आपल्याला टेक्निकल अप्रुव्हल घ्यायचं आहे. आणि जे आपले नकाशे आहेत, अंदाजपत्रक आहे, तर ते या संस्थेकडून मंजूर करणं हे बंधनकारक आहे. गोडाऊन किंवा वेअरहाऊससाठी योग्य जागा कशी निवडावी? जागा निवडण्यासाठी तुम्हाला अगोदर स्टडी करायची आहे की आपलं जे क्षेत्र आहे, आपण जी जागा निवड करणार आहोत तर तिथे पूरप्रवण क्षेत्र तुम्हाला बघायचं आहे की ते नसायला पाहिजे. जिथे आपण हा प्रोजेक्ट सुरू करणार आहोत तर तिथे रस्ता आणि जी वाहतूक आहे तर ती चांगल्या प्रकारे उपलब्ध असणं आवश्यक आहे. त्यानंतर इलेक्ट्रिसिटी आणि जी पाणी आहे तर या सुविधा तिथे असणं आवश्यक आहे. आणि जे पर्यावरणीय अडथळे आहेत तर तेही तिथे नसायला पाहिजे. बघा, जर तुम्ही चुकीची जर जागा निवड करत असाल तर तुमचा जो हा प्रोजेक्ट आहे तो रिजेक्ट होण्याचं एक कारण होऊ शकतं. गोडाऊन किंवा वेअरहाऊस बनवते वेळेस जे आपल्याला नकाशे किंवा डिझाईन बनवायचे आहे तर त्याचे काही नियम ठरवून देण्यात आलेले आहेत. म्हणजे तुम्हाला B I S code six one five one याचं पूर्णपणे पालन करायचं आहे. त्यानंतर stack height, ventilation, fire safety इत्यादी सर्व U D C P R दोन हजार वीस या नियमानुसारच तुम्हाला हे बांधकाम करायचं आहे. तुमचं जर डिझाईन चुकीचं असेल तर पुढे इन्स्पेक्शन मध्ये हे अडकू शकतं. त्यानंतर पुढची स्टेप आहे आपला जो खर्च होणार आहे तर त्याचं बजेट कशा प्रकारे बनवलं पाहिजे. आणि म्हणून एस्टिमेट बनवताना ई एस एस आर दर, बांधकाम साहित्य खर्च, जीएसटी, लेबर सेस आणि जी काही कॉन्टिन्जन्सी प्रोव्हिजन आहे तर ती तुम्हाला करायची आहे. आणि म्हणून तुमचं हे जे अंदाजपत्रक आहे ते एकदम रिअलिस्टिक असणं आवश्यक आहे. प्रोक्युरमेंट व कन्स्ट्रक्शन प्रक्रिया PoCRA टू मध्ये वर्ल्ड बँक नियमानुसार तुम्हाला हे प्रोक्युरमेंट करायचं आहे. त्यानंतर कॉन्ट्रॅक्टर सिलेक्शन प्रोसेस तुम्हाला सुरू करायची आहे.
आणि जी पेमेंट सिस्टम आहे तर ती पूर्ण कॅशलेस पेमेंट सिस्टम तुम्हाला तिथे सुरू करायची आहे. आणि प्रत्येक टप्प्यानुसार जे काही आपण खर्च केलेला आहे तर त्याचे बिल तुम्हाला तिथे ठेवायचे आहे. मग इथे कुठेही जर तुम्ही शॉर्टकट जर घेतलं तर तुमचा जो अनुदान आहे तो अडचणीत येऊ शकतो. पुढचा टप्पा आहे टेक्निकल इन्स्पेक्शन. मग या टेक्निकल इन्स्पेक्शन मध्ये foundation inspection, plinth level inspection, super structure आणि मग फायनल इन्स्पेक्शन हे सर्व प्रोसेस केले जाते आणि तेव्हाच पुढची प्रोसेस सुरू होते. म्हणून तुम्हाला इथे प्रत्येक टप्प्याला टेक्निकल सर्टिफिकेशन हे आवश्यक असणार आहे. आता जेव्हा पूर्ण फायनल आपलं कन्स्ट्रक्शन झालेलं आहे, फायनल कन्स्ट्रक्शन सर्टिफिकेट आपल्याला मिळालेलं आहे, तर त्यानंतर पुढचा टप्पा येतो मोका तपासणी आणि जिओ टॅगिंग. मग यामध्ये जिओ टॅगिंग केलेले फोटोज मोबाईल ऍपमध्ये आपल्याला एंट्री करायची आहे, डीबीटी पोर्टलवर अपलोड करायचं आहे आणि त्यानंतर मग जे फील्ड ऑफिसर आहेत तर ते व्हेरिफिकेशन करतात. मग जेव्हा हे व्हेरिफिकेशन कंप्लीट होतं तेव्हा आपली अनुदान जे आहे, सबसिडी जी आहे त्याची प्रोसेस एक्झॅक्टली सुरू होते. कंप्लीशन आणि व्हॅल्युएशन सर्टिफिकेट, जेव्हा हे व्हेरिफिकेशन कंप्लीट होतं त्यानंतरची ही स्टेप आहे कंप्लीशन आणि व्हॅल्युएशन सर्टिफिकेट. यामध्ये जो आपला प्रोजेक्ट आहे त्याचं प्रॉपर मेजरमेंट याचंही व्हेरिफिकेशन केलं जातं आणि हे तीन डॉक्युमेंट म्हणजे कंप्लीशन, व्हॅल्युएशन आणि मेजरमेंट हे आपल्याला सबसिडी मिळण्यासाठी खूप आवश्यक असलेले हे सर्टिफिकेट्स आहेत. आता सर्व काही झालेलं आहे, बांधकाम झालेलं आहे, सर्व व्हेरिफिकेशनही झालेलं आहे, सर्टिफिकेशनही आपल्याला मिळालेलं आहे, कंप्लीशन सर्टिफिकेटही आपल्याला मिळालेलं आहे. मग आता अनुदान एक्झॅक्टली कधी मिळणार आहे? मग आता तुम्हाला हीच प्रोसेस सुरू करायची आहे की जो डीबीटी पोर्टल आहे तिथे अप्रुव्हल आल्यानंतर, बांधकाम झाल्यानंतर, सर्व व्हेरिफिकेशन झाल्यानंतर मग तुम्हाला अनुदान हे सँक्शन केलं जातं आणि तुमच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट ते दिलं जातं. इथे लक्षात घ्या की जेव्हा तुम्हाला अनुदान मिळतं त्यानंतरही तुम्हाला तो प्रोजेक्ट सुरू ठेवायचा आहे. कित्येक एफपीसींनी तो प्रोजेक्ट मागच्या वेळेस बंद केला होता किंवा त्याचा दुसराच काहीतरी वापर केला होता. तर आता हे खूप स्ट्रिक्ट करण्यात आलेलं आहे. तुम्हाला अनुदान मिळाल्यानंतर हा प्रोजेक्ट कंपल्सरी सुरू ठेवणं आवश्यक आहे. गोडाऊन किंवा वेअरहाऊस हा प्रोजेक्ट सुरू करते वेळेस ज्या काही कॉमन अशा मिस्टेक्स होतात तर त्या तुम्हाला टाळायच्या आहेत. तर काय काय या मिस्टेक होऊ शकतात तर बघा, टेक्निकल अप्रुव्हल न घेता जर तुम्ही काम सुरू करत असाल तर तुम्हाला तिथे अडचण येणार आहे. म्हणून टेक्निकल अप्रुव्हल आल्यानंतरच ऍक्च्युअल काम सुरू करायचं आहे. जी काही डिझाईन आहे, जो काही नकाशा आहे त्यामध्ये ठरल्याप्रमाणेच आपल्याला हे बांधकाम करायचं आहे आणि बांधकाम करणारे जे सर्व्हिस प्रोव्हायडर आहेत ते अपॉइंटमेंट करण्याची जी प्रोसेस आहे तर ती तुम्हाला स्ट्रिक्टली फॉलो करायची आहे. आणि आणखी एक चूक होऊ शकते की चुकीची जागा निवड करणे. तर या सर्व चुका टाळायच्या आहेत, म्हणजे तुम्हाला अनुदान मिळण्यामध्ये कुठेही काही अडचण येणार नाही. बघा मित्रांनो, PoCRA टू अंतर्गत Godown किंवा Warehouse हा फक्त एक प्रकल्प नाहीये, तर एक दीर्घकालीन आर्थिक सुरक्षा साधन आहे आपल्या सभासदांसाठी, आपल्या शेतकऱ्यांसाठी. आणि म्हणून योग्य प्लॅनिंग आणि योग्य प्रोसेस ही जर तुम्ही फॉलो करत असाल तर तुम्हाला सबसिडी नक्की मिळणार आहे आणि तुमचा जो प्रोजेक्ट आहे तर तो सक्सेसफुलही होणार आहे. ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर नक्कीच तुमच्या शेतकरी मित्रांसोबत किंवा तुमच्या सभासदांसोबत शेअर करा हा व्हिडिओ आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कृषी प्रक्रिया उद्योग जो आहे तर तो PoCRA अंतर्गत कसा सुरू करायचा आहे, काय प्रोसेस आहे, किती अनुदान मिळणार आहे, याबद्दल आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तर नक्कीच भेटूयात पुढच्या एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.